याला मी नाव दिलंय ए टू झेड पिझ्झा, कारण हा पिझ्झा करताना आपण ए टू झेड सगळ्या गोष्टी घरीच केलेल्या आहेत. जसं की पिझ्झा बेस आपण घरीच केला आहे, पिझ्झा सॉस आपण घरीच केलेला आहे, त्याचबरोबर अवन कढई असं काही न करता तव्यावर डायरेक्ट तव्यावर पाच ते सात मिनिटांमध्ये मस्त पिझ्झा तयार होतो. आणि गव्हाच्या पिठाचा आहे बरं का, मैदा वापरला नाही. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय? मस्त असा क्रस्ट पिझ्झा. आणि हा पिझ्झा करत असताना आपण पिझ्झा बेसही घरीच करतोय, पिझ्झा सॉस पण आपण घरीच करणार आहोत, पिझ्झा सुद्धा घरीच करणार आहोत, तो सुद्धा तव्यावर. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आता पिझ्झा करताना आपण सगळंच घरी करतोय, हळूहळू स्टेप बाय स्टेप जाऊया. पहिली स्टेप आहे आपल्याला करायचा पिझ्झा सॉस. त्यासाठीचं साहित्य बघू. त्यासाठी आपण घेतलेले आहेत दहा ते बारा चांगले पिकलेले टोमॅटो, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक मोठा चमचा भरून चिरलेला लसूण, एक टीस्पून ऑरेगॅनो, एक टीस्पून रेड चिली फ्लेक्स, एक टीस्पून बेडगी मिरची पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, दोन चमचे साखर, चवीप्रमाणे मीठ आणि एक ते दोन टेबलस्पून बटर. साहित्य बघितलं. आता पहिल्यांदा आपण पिझ्झा सॉस करूया. सगळ्यात पहिली टीप, पिझ्झा सॉससाठीचे टोमॅटो छान लाल सुटूक घ्यायचे, म्हणजे त्याचा रंगही छान येतो. आता आपण काय करू, याचा हा भाग आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आणि याला इथून असे कट्स मारून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे टोमॅटो आपण असेच कापूया. देठाचा भाग कापायचा आणि वरून फक्त असे कट्स मारायचे, जेणेकरून आपल्याला साल काढायला सोपं जातं. टोमॅटो कापून घेतलेत, कसे दिसतात, <laughs> असे छान बसवलंय त्यांना, यांना उकळून घेऊ. आता इकडे एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो सोडायचे. गॅस मी मोठाच ठेवते आणि टोमॅटोचं साल असं सुटायला लागलं की मग ते बाहेर काढूया. एक सात ते आठ मिनिट लागतील. तर टोमॅटो उकळायला टाकले तोपर्यंत आपण दुसरी स्टेप करतोय. आपला पिझ्झा बेससाठीची जी कणिक असते ती मळून घेणार आहोत. त्यासाठीचं साहित्य बघूया. पिझ्झा बेससाठी आपण घेतलंय एक कप गच्च भरून गव्हाचं पीठ, एक ते दोन टेबलस्पून तेल, पाव कप किंवा गरजेप्रमाणे दही, थोडंसं मीठ, एक टीस्पून बेकिंग पावडर, पाव टीस्पून बेकिंग सोडा. पिझ्झा बेसचं साहित्य बघितलं. आता आपण घेऊया गव्हाचं पीठ. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खाण्याचा सोडा पाव टीस्पून आणि एक टीस्पून बेकिंग पावडर, चवीपुरतं मीठ.
याला मिसळून घ्यायचंय. इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय, मैदासुद्धा वापरू शकता. मैदा वापरायचा असेल तरी अगदी हेच प्रमाण आहे. आता आपल्याला याला दह्यामध्ये मळायचंय बरं का, याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. दही घेताना ताजं दही घ्या, आंबट दही घेऊ नका. थोडं थोडं दही घालू आणि याला सैलसर मळून घेऊ. अंदाजे मी सांगते किती दही लागेल, एक अर्धा ते पाऊण वाटी दही लागतं, पण दही किती पातळ आहे घट्ट आहे यावर त्याचं प्रमाण कमी जास्त होतं. तर हे बघा, आपण याला मळून घेतलंय. बरंच सैल आहे बरं का, हे अजिबात घट्ट ठेवायचं नाही, सैल ठेवायचं. आत्ता तुम्हाला हे असं दिसतंय कारण यामध्ये आपण बेकिंग पावडर, सोडा, दही घातलंय ना, म्हणून हे असं भुसभुशीत होतं. आता एक ते दीड टेबलस्पून तेल घालूया आणि याला थोडंसं मऊ करून घेऊ. तर हे बघा, आपण याला असं छान मऊ करून घेतलंय, तेल लावून घेतलं. यावर झाकण ठेवायचं आणि याला साधारण एक पंधरा वीस मिनिटं किंवा जास्तीत जास्त एक तास भिजून देऊ. मग आपण याचा पिझ्झा बेस कसा करायचा ते बघूया. आणि हे बघा, एक आठ ते नऊ मिनिटं आपण याला पाण्यात उकळून दिलं आणि याचं साल तुम्ही बघाल तर सुटायला लागलेलं आहे. या प्रकारे गॅस बंद करूया आणि यांना पाण्यातनं काढू आणि बर्फाच्या पाण्यामध्ये किंवा एकदम गारेगार पाण्यामध्ये घालून घेऊ. तर इथं मी बोल घेतलाय, यामध्ये गारेगार पाणी आहे, यामध्ये हे टोमॅटो काढूया. आणि हे बघा, आपण याला बर्फाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं. दहा ते पंधरा मिनिटं याला पाण्यामध्ये ठेवू आणि मग सॉस करायला घेऊ. तर टोमॅटो गार करायला ठेवून एक पंधरा वीस मिनिट झालेली आहेत. टोमॅटो गार झाले, आपल्याला याचं जमेल एवढं साल काढून घ्यायचं आहे. काही टोमॅटो कच्चे असतील तर त्याचं साल काढायला जरा अवघड पडतं, पण निघतं. टोमॅटोचं साल काढायचं आणि परत याच्या बिया पण काढून घ्यायच्या. तर टोमॅटोचं साल काढलं, आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, याच्यातल्या बिया जमतील एवढ्या काढून घ्यायच्या. आपल्याला याच्या बिया वापरायच्या नाहीत. हे बघा, टोमॅटो साल काढलं, त्याच्या बिया काढून घेतल्या. आता टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला जाड जाड वाटायचं. एकदम पेस्ट करायची तर पेस्ट करा, तुम्हाला सॉस जसा मऊ मऊ पाहिजे तर एकदम पेस्ट करा, तुम्हाला थोडासा चंकी हवाय तर मग थोडंसं जाड वाटून घ्या. आपण याला जाडसर वाटूया. तर टोमॅटो काढले, पाणी न घालता जाडसर वाटूया. आणि हे बघा, टोमॅटोची पेस्ट तयार झाली आहे. थोडं थोडं मी जाड जाड ठेवलं आहे, तुम्ही अजून बारीक करू शकता. लगेच सॉस करूया. तर सॉस करण्यासाठी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल तापवलं. तेल तापलं की यामध्ये घालायचा एकदम बारीक चिरलेला लसूण. कोणताही सॉस करताना लसूण एकदम बारीक चिरायचा. लसूण परतूया. माझ्या मते इंग्रजीमधला सॉस म्हणजे आपल्या इकडच्या चटण्या, त्यामुळे तुम्ही बघाल आपण चटणी कशी शिजवून घेतो तसंच टोमॅटो शिजवून घ्यायचे. लसूण असा हलका परतला, आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा. एक कांदा बारीक चिरून घालायचा. गॅस मी जरा मोठाच ठेवते आणि कांदा मऊसर होईपर्यंत परतणार आहे, करपवायचा नाही. कांदा परतलाय, आता यामध्ये घालूया रेड चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो, बेडगी मिरची पावडर, काळी मिरी पूड. याला मिसळून घेऊ.
हे आपण सगळं छान मिसळलं. आता यामध्ये घालायची तयार करून घेतलेली टोमॅटोची पेस्ट. त्याचसोबत घालूया साखर, जी टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करते. मीठ घालायचं आहे चवीपुरतं. याला मिक्स करून घेऊ. आणि हे बघा, याला आपण छान मिक्स करून घेतलंय. आता गॅस मी मोठाच ठेवते. याला आता हलकी हलकी उकळी यायला लागलेलीच आहे. गॅस कमी करूया, यावर झाकण ठेवू आणि याला साधारण एक दहा ते बारा मिनिटं थोडासा घट्टपणा येईपर्यंत शिजवायचं. पण जरी आपण झाकून शिजवत असलो तरी दर दोन दोन मिनिटांनी हलवून घ्यायचं. तर साधारण एक दहा ते बारा मिनिट आपण याला शिजवून घेतलं आणि हे बघा, आपला हा पिझ्झा सॉस घट्ट झालेला आहे. आता आपण काय करूया, तुम्हाला पाहिजे तर अजून थोडा घट्ट करा. जर तुम्ही या स्टेजला गॅस बंद केला आणि हा पूर्ण गार करून घ्या, काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवा, पंधरा दिवस आरामात टिकतो. तुम्हाला अजून जास्त टिकवायचं असेल तर काय करायचं, अजून थोडं आटवा. यामध्ये आटवल्यानंतर गॅस बंद करून एक चमचा विनेगर घाला आणि मग ते महिनाभर टिकेल. ठीक आहे, आता आपण याला आटवून घेतलं. यामध्ये घालूया बटर दोन चमचे, याला मिक्स करून घेऊ. बटरसोबतच विनेगर घाला म्हणजे मग तो महिनाभर टिकेल आणि अजून थोडा आटवून घ्या. बटर चांगलं मिसळलं, गॅस बंद करूया आणि याला संपूर्ण गार झालं की मग पिझ्झा करून घेऊ. तर आपला हा सॉस तयार झाला. तर आपण पिझ्झा बेसचं पीठ मळून घेतलं, पिझ्झा सॉसही तयार झालाय. आता पनीर टिक्का करून घेऊ. त्यासाठीचं साहित्य काय लागणार आहे बघूया. पनीर टिक्कासाठी आपण घेतलंय दोनशे ग्रॅम पनीर, ज्याचे छोटे छोटे क्यूब केले. पाव कप घट्ट दही लागणार, एक ते दोन चमचे बेसन, एक चमचा कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला आणि एका लिंबाचा रस. तर पनीर टिक्का करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा याला मॅरिनेट करावं लागेल. तर दही घेताना घट्ट घ्यायचा, हे तुम्ही बघाल. तसं आपलं रोजचं घरातलं दहीच आहे, फक्त मी चांगलं निथळून पाणी काढून घेतलंय. एका भांड्यात घेतलं दही, त्यामध्ये घालूया बेसन, मिरची पावडर आणि तीन टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल, बेसन, दही चांगलं फेटून घेऊ. आपल्याला दही आणि बेसनातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आणि हे बघा, आपण हे चांगलं मिसळून घेतलं, गुठळ्या मोडून घेतल्या. आता यामध्ये घालूया धणेपूड, चाट मसाला, जिरेपूड, थोडा गरम मसाला, कसुरी मेथी घालायची, सोबतच घालायचं आहे मीठ चवीपुरतं, लिंबाचा रस घालूया.
आणि याला मिक्स करूया. याला आपण मिसळून घेतलं. आता यामध्ये घालूया पनीर. तर पनीरचे असे क्यूब करायचे, लांब लांब कापायचं नाही. लहान कापा, मोठं कापा, पण चौकोनी कापा. जर तुम्ही लांब लांब तुकडे केले तर ते परतताना तुटू शकतात. आता पनीर या मसाल्यामध्ये मिसळून घ्यायचं. हे सगळं मिश्रण पनीरला चांगलं कोट व्हायला पाहिजे. तर पनीरला आपण हे सगळं मिश्रण लावून घेतलं. पंधरा मिनटं मुरवत ठेवू. पंधरा मिनिट झालेली आहेत. आता याला फ्राय करूया. आता याला फ्राय करण्यासाठी असा पसरट पॅन ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित फ्राय करता येतं. यामध्ये तेल घालूया. दोन टेबलस्पून तेल घालू. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालंय. आता यामध्ये हे पनीर घालायचं. सगळं पनीर असं पसरून घातलं. गॅस कमी करूया. खालची बाजू एक ते दोन मिनिटांसाठी शेकून घेऊ. एक ते दीड मिनिट झालाय. ते यांना उलटून घेऊया. सगळं पनीर आपण उलटून घेतलं. आता दुसरी बाजू पण फ्राय करू. तुम्हाला जर असे हे लहान लहान तुकडे तळायला अवघड वाटतंय, सरळ ना पनीरचा असा स्लॅब घ्यायचा, त्याला हे मिश्रण लावायचं आणि तो स्लॅब सरळ तेलामध्ये दोन्ही बाजूने फ्राय करायचा. तसं करायला अजून सोपं जातं आणि एकदा फ्राय झालं की मग त्याला सुरीने कापून घेऊ शकता. ही आयडिया मला आत्ता करता करता सुचली म्हणून शेअर केली. तुम्हाला तसं करायचंय तसं करा. एक दोन तीन मिनटं सगळ्या बाजूने पनीर असं आपण परतत परतत फ्राय केलं. गॅस बंद करूया. आपला पनीर टिक्का तयार झाला, सॉस तयार झालेलाच आहे. लगेच आपण पिझ्झा करायला घेऊ. तर एवढं सगळं होईपर्यंत आपलं पिझ्झासाठी बेससाठी जे पीठ मळलं होतं ते चांगलं भिजलेलं आहे. याला आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल लावून चांगलं मऊ करून घ्यायचं. एक दोन मिनटं मळून घेऊ. हे बघा, आपण याला मळून घेतलंय. आता आपण पिझ्झा बेस लाटायला घेऊ. तर आपण काय करू, थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं. आपल्याला ना क्रस्ट पिझ्झा करायचा आहे, त्यामुळं मी याला थोडंसं पातळ लाटणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाड लाटून सॉफ्ट पिझ्झा करू शकता. त्यामुळे इथं तुम्ही बघाल तर मी अगदी छोटा उंडा घेतलाय. आपण पोळीला घेतो ना त्याच्यापेक्षा थोडा मोठा, एवढा. आता गव्हाच्या पिठामध्ये याला घोळून घेऊ आणि याला हातानेच असं पसरवून घ्यायचं किंवा तुम्ही लाटून घेऊ शकता. थोडंसं मी हाताने पसरवतीये, यापेक्षा अजून पातळ केलं तरी चालतं बरं का. आता याला लाटायचं, खूप पातळ करायचं नाही किंवा खूप जाड ठेवायचं नाही. भाकरी कशी असते तसं जाड लाटायचं. आणि हे बघा, याला मी असं जाड लाटलेलं आहे. आपली भाकरी कशी असते तितकं जाड ठेवलं, पोळीसारखं पातळ करायचं नाही. आता आपण पिझ्झाचं टॉपिंग करूयात. आपला पिझ्झा सॉस पण गार झाला असेल, पिझ्झाचं टॉपिंग करू आणि लगेच बेक करून घेऊ. आता एक सपाट तवा तापायला ठेवलाय. हा भिडाचा आहे, तुमच्याकडे नॉनस्टिकचा असेल, दुसरा कोणता असेल तरी चालेल. याला आपण थोडंसं बटर लावून घेऊ. बटरसोबतच आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकूया, अगदी थोडा. गॅस कमी ठेवू आणि याच्यावर हा पिझ्झा बेस टाकू. पिझ्झा बेस टाकला, गॅस कमीच ठेवायचा आणि याला काटे चमच्याने टोचून घ्यायचं, जेणेकरून हा फुगणार नाही.
हे आपल्याला गॅस कमी ठेवून करायचं आहे किंवा बंद करून करायचं आहे, ठीक आहे. यामध्ये आपण बेकिंग पावडर घातलेली असते त्यामुळं हा फुगू शकतो, म्हणून आपल्याला याला टोचून घ्यायचं. हे झालं. आता गॅस आपण कमी करू आणि खालची बाजू साधारण एक ते दीड मिनिटांसाठी शेकून घेऊ. हलकासा सोनेरी रंग यायला पाहिजे. तर दोन मिनिट झालेली आहेत. खालची बाजू आपण बघतोय तर हे बघा हलकी तांबूस झाली आहे. याला उलटून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि आपण याचं आता टॉपिंग करून घेऊ. तर पिझ्झा टॉपिंगसाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. पिझ्झाच्या टॉपिंगसाठी आपल्याला लागेल तयार करून घेतलेला पिझ्झा सॉस, तयार करून घेतलेला पनीर टिक्का, त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे पिझ्झा चीज म्हणजेच मोझरेला चीज, सोबतच आपल्याला लागेल चौकोनी कापलेली ढोबळी मिरची, चौकोनी कापलेल्या कांद्याच्या पाकळ्या, थोडेसे रेड चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो. तर पिझ्झा बेस आपण एका बाजूने भाजला, दुसरी बाजू कच्चीच आहे, गॅस मी बंद केलाय. आता बंद गॅसवरच आपल्याला टॉपिंग करून घ्यायचंय. तर पहिल्यांदा आपण तयार करून घेतलेला पिझ्झा सॉस लावूया. तुम्ही जर रेडीमेड वापरताय रेडीमेड सॉस लावा. पिझ्झा सॉस लावला. आता यावर घालायचे मोझरेला चीज म्हणजे पिझ्झा चीज. चीज मात्र याला भरपूर वापरावं लागतं किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. चीज घातलं. आता यावर आपण जे जे काही आपल्याकडे आहे ते टॉपिंगवर ठेवूया. मी मगाशी टोमॅटो सांगितला नव्हता साहित्यात, पण मी थोडासा टोमॅटो ठेवतीये, जरा रंग छान दिसावा पिझ्झाचा म्हणून. टोमॅटो, शिमला मिरची, रंगीत शिमला मिरची पण तुम्ही वापरू शकता, कांदा, सगळ्यात महत्त्वाचं पनीर, त्याचवर घालूया ऑरेगॅनो आणि रेड चिली फ्लेक्स. झालं. गॅस चालू करू. गॅस एकदम कमी ठेवायचा, यावर झाकण ठेवायचं. झाकण उंच ठेवा बरं का, कारण हे पनीर चिकटायला नको. हे झाकण ठेवू आणि याला मंद आचेवर पाच ते सात मिनिटं बेक करू. गॅस कमीच ठेवा, कुठेही वाढवू नका. पाच ते सात मिनिट झालेली आहेत. एक सहा सात मिनिटात मी मी चेक करते. मस्त झाला पिझ्झा. हा झाला ना एकदम असा भारी, दिसायला पण एकदम मस्त. गव्हाच्या पिठाचा वाटतोय का? नाही. आता हे झालं हे ओळखायचं कसं? खाली ज्यावेळी आपण याला बघतो ना तर हा ना खाली असा ब्राऊन कलरचा होतो. आपण याला काढून घेऊया. वाव, खालचा याचा बेस क्रिस्पी होतो कारण आपण क्रस्ट पिझ्झा तयार केलाय. गॅस बंद करते मी. तर पिझ्झा काढून घेतला. आता याला लगेच कापून घेऊया. तर तुम्हाला जसं हवं त्या साईजमध्ये तुम्ही किती पाहिजे तेवढे तुकडे करून घेऊ शकता. पिझ्झा कापून घेतलाय, एक पीस काढून दाखवते. हे बघा कसला भारी पिझ्झा तयार झालाय.
तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त गव्हाच्या पिठाचा पिझ्झा कसा करायचा ते बघितलं. तुम्हाला बघून कळलं का तरी की हा गव्हाच्या पिठाचा आहे? अजिबात नाही. शिवाय चवीला सुद्धा खूप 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 छान लागतो. तर सगळं कसं ए टू झेड घरच्या घरी केलं, त्यामुळं मी याला नाव दिलं ए टू झेड पिझ्झा. तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की करून बघा. करायला एकदम सोपा आहे. महिन्यातून एकदा करून द्यायला हरकत काय? करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.